आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
जुन्या नाशिकातील भारत नगर येथे पाचशे रुपयांवरून झालेल्या वादात मित्रानेच मित्राची हत्या केल्याची घटना भारत नगर परिसरात बुधवार एकोणावीस जून रोजी रात्री अकरा ते साडे अकराच्या सुमारास घडली. पोलिसांनी संशयितास ताब्यात घेतले आहे. परवेज शेख असे मृताचे नाव असून आठ दिवसात शहरातील खुनाची ही तिसरी घटना आहे. संशयित अकीब इद्रिस सय्यद उर्फ इम्रान याने परवेज शेख भारत याच्याकडे मोबाईल गहाण ठेवला होता. बुधवार तारीख एकोणावीस जून रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास संशयित अकीब इद्रिस सय्यद मोबाईल सोडवण्यासाठी परवेज याच्याकडे आला. गहाण ठेवलेल्या रकमेतील पाचशे रुपयांवर दोघांमध्ये वाद झाला. वादादरम्यान संशयिताने त्याच्याकडील धारदार शस्त्राने परवेज यांच्यावर वार केला, त्यात त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच मुंबई नाका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ संशयित ताब्यात घेतले असून मुंबई नाका पोलीस ठाण्यात अकीब इद्रिस सय्यद याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. परवेज आणि संशयित अकीब इद्रिस सय्यद दोघेही मित्र आहेत. संशयितास पैशाची आवश्यकता भासल्याने त्याने त्याचा मोबाईल मित्र परवेज शेख याच्याकडे गहाण ठेवला होता. मोबाईल सोडवण्यासाठी संशयित अकीब इद्रिस सय्यद परवेज परवेजची भेट घेतली. त्यावेळी त्यांच्यात पाचशे रुपयांवर वाद उफाळून आला. त्यातून संशयिताने स्वतःच्या मित्राची हत्या केली अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.